दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी कामठी शहरात ठिकठिकाणी विवाहित महिलांद्वारे वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. पौराणिक कथेनुसार विवाहित महिलांच्या आयुष्यात वटपौर्णिमेला खूप महत्त्व असते. ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमेच्या नावाने ओळखली जाते. सावित्री आपल्या पतीच्या शवाला घेऊन वडाच्या झाडाखाली बसली होती व वडाच्या झाडाखालीच यमदेवाने सावित्रीचे पती सत्यवानाला आयुष्य परत दिले. त्या दिवशीपासून विवाहित महिला आपल्या पतीच्या रक्षणासाठी आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची विधिविधानाने पूजा अर्चना करतात.
दो बनाना भरा, लेकिन थोड़ा थोड़ा बनाना.